नमस्कार, मी असलम मुल्ला. परिसरातली दृश्य दाखवतोय. इकडे राजस्थान भागात प्रामुख्याने म्हैस असेल, गाई असेल या पाळल्या जातात आणि दूध काढून विकणे हा त्यांचा प्रामुख्याने इकडे व्यवसाय राहिलेला आहे. महिला असतील, पुरुष मंडळी असेल, आपण पाहत आहे की कशा प्रकारे आपली जी जनावरे आहेत यांना मोठ्या लाडाने पाळतात. त्याचबरोबर जनावरांना पिण्याचं जे पाणी आहे ते अशा प्रकारे राजस्थान भागात तलाव जे आहेत ते निर्माण केलेले आहेत. आपण पाहता या तलावाचे सध्या दृश्य आणि या तलावातून जनावरांच्यासाठी खास पाण्याची सोय केली जाते. आपण पाहताय की ही जी महिला आहे राजस्थानमधील ती सध्या या जनावरांना सध्या या तळ्यावर घेऊन चालली आहे. अतिशय या भागात फेरफटका मारताना मनाला एक आनंद मिळतो, उत्साह मिळतो, कारण इकडचे जे लोक आहेत ते फार कष्टाळू आहेत. दिवस पुरा दिवस ते आपला वेळ आहे ते कष्टामध्ये घालवतात आणि आपली प्रगती साधतात. हा तलाव जो आहे या तलावावर ही सध्या आपण पाहताय हे म्हैशी आहेत त्या तलावाच्या दिशेने चाललेल्या आहेत पाणी पिण्यासाठी. त्याचबरोबर लहान लहान बकरे आहेत त्यांची देखील दृश्य आहेत. या महिला आहेत प्रामुख्याने फार इकडे कष्टाळू आहेत. ही बकरी घेऊन सध्या चाललेले आहे त्याची देखील आपण दृश्य पाहत आहे. असलम मुल्ला, KARAD VARTAसाठी राजस्थान देवमाली परिसरातून.